हॅलो नमस्कार, श्री स्वामी समर्थ सगळ्यांना. तर आज ना इथं एक किलोच्या प्रमाणात हे पाकातले रवा लाडू बनवलेत. आता एक ताई आहेत, त्यांची माझ्या प्रत्येक व्हिडिओमध्ये पहिल्यापासून कमेंट असते, तर जयश्री वर्षा म्हणून त्यांचं नाव पडतं यात. तर त्यांना पाकातले रवा लाडू हे बघायचे होते. तर आता पण मुलं शाळेतून आल्यानंतर पण त्यांना असं काहीतरी खायला द्यायचं लागतं, मग घरी बनवलेलं बरं पडतं ना. आता गौरी पण येत आहेत, तर गौरीसाठी पण हे सगळे फराळाचे आपल्या Diwali चे जे फराळ असतात तर ते सगळं बनवलं जातं. तर म्हटलं आज लाडू बनवले तर तुमच्यासोबत शेअर करावते. तर अगदी परफेक्ट प्रमाणात एकदम परफेक्ट, तुम्ही पहिल्यांदा जरी बनवायला गेले ना तरीसुद्धा लाडू व्यवस्थित बनणार. ह्या पद्धतीने ट्राय केलं तर एकदम मोजून मापून असं बनवलेलं आहे. अंदाजानं कसं प्रत्येकाला ते जमतं न जमतं, पण ह्या पद्धतीने मोजून केलं ना, तुम्ही डोळं झाकून जरी लाडू केलं, हे थोडं जास्तच झालं, पण डोळे जा उघडे ठेवून लाडू केलं तरीसुद्धा हे छान येणार. तर चला आता इथं एक किलो रवा आणलेला आहे, तर हा चाळून ठेवलेला होता अगोदर, तरी पण यामध्ये जा थोडं काय दिसतंय का बघितलं चेक करून. आणि झिरो नंबरचाच रवा घ्यायचा आहे लाडू करताना. मोठा रवा तुम्ही बारीक करून हे करायला गेलं तर तसे लाडू बनत नाही, त्यासाठी सगळ्यात लहान जो झिरो नंबरचा रवा असतो तोच एक किलो घेतलेला आहे. आता एक किलो रव्यासाठी ना चारशे ग्रॅम एवढं तूप घ्यायचं आहे. आता हे सगळं एक किलोच्या रव्याचंच प्रमाण आहे आणि तुम्हाला अर्धा किलोचं करायचं झालं तर मग तुम्ही ह्याच्या निम्मं सगळं करू शकता. तर हेच हे सगळं मी डिस्क्रिप्शनमध्ये सुद्धा देईन जर तुम्हाला ही रेसिपी करायची झाली तर. तर इथं मी चारशे ग्रॅम एवढं तूप घेतलेलं आहे. एक किलो रव्यासाठी चारशे ग्रॅम तूप लागतं. आता थोडंसं कमी जास्त इकडं तिकडं होऊ शकतं, पण शक्यतो एवढंच घेतलं तर ना लाडू तुमचे छान बनतात. ह्या पद्धतीने एकदा तुम्ही ट्राय करून बघा, थोडे सुरुवातीला अर्धा किलोच्या प्रमाणात करून बघा आणि नंतर आपण बनवले व्यवस्थित झालं तर मग आपल्याला अंदाज येतो, कारण मग जास्त प्रमाणात घातलं आणि बिघडलं तर असं वाटतं, पण बिघडणार नाहीत ह्याची गॅरंटी देते. आणि रवा मात्र चांगला भाजायचा. आता एवढा रवा भाजण्यासाठी ना मला वीस ते बावीस मिनटं गेलती. सुरुवातीला मोठ्या आचेवर मी भाजला, नंतर मीडियम आणि नंतर लो गॅसवरती करून ना एक वीस ते बावीस मिनटं सतत हलवत असं कंटिन्यू असं हलवत, हात थोडं दुखतात. आता एक किलोचं प्रमाण असल्यामुळं थोडंसं जास्त वेळ जातं हलवायला, पण रवा चांगला भाजायचा. रवा कच्चा राहिला तर मग लाडू व्यवस्थित होत नाहीत आणि तशी चव लाडूला राहत नाही. त्यामुळं रवा भाजताना आपल्याला अजिबात घाई गडबड करायची नाही. तर बरोबर एक वीस बावीस मिनटं हा रवा मी भाजून घेतला. ह्याचा कलरसुद्धा चेंज झाला होता, नाहीतर काही जणांना वाटतं की पांढरे लाडू हवेत मग लाव रवा आपला जास्त भाजायला नको, पण ती चूक करायची नाही, कारण पाकातले लाडू नंतर पांढरे दिसतातच, रवा जरी असा पिवळसर दिसत असला आता तरी.
तर रवा भाजलेला आहे, तर काढून घेते मी. आता रवा तोपर्यंत ना पाक करेपर्यंत थंड होतो जरा, आपल्याला थोडासा थंड झालेलाच पाहिजे. डायरेक्ट गरम पाकात गरम रवा पण टाकला ना मग लाडू पण आपले कडक होण्याची शक्यता असते, त्यामुळं रवा थोडासा थंड होऊ द्यायचा. कुठलं तरी एक गरम आपल्याला ठेवावं लागतं, त्यामुळे पाक गरम असतो त्यामुळे रवा थंडच होऊ द्यायचा. असा परातीत पसरून ठेवला की थंड होतोय. तर आता तीच कढई मी थोडीशी धुवून घेतली नुसत्या पाण्यानं, घासली नाही. आणि यामध्ये ना आता हा दोनशे ग्रॅमचा कप आहे माझा, तर सहाशे ग्रॅम एवढी साखर पाहिजे आपल्याला. तर सहाशे ग्रॅम एवढी साखर इथं मी घेतलेली आहे. एक किलो रवा असेल तर सहाशे ग्रॅम साखर आणि सहाशे ग्रॅम साखर असेल तर पाचशे ग्रॅम, म्हणजे अर्धा लिटर पाणी आपल्याला इथं टाकायचं आहे. तर हा कप दोनशे ग्रॅमचा आहे, तर मी अडीच कप एवढं पाणी टाकलं. आता असं सांगितल्यावर तुम्ही पण गोंधळून जाचाल, तुम्हाला मी सगळं डिस्क्रिप्शनमध्ये लिहून देते किती प्रमाणात किती घ्यायचं, एक किलोचं प्रमाण सगळं, त्यानुसार पण तुम्ही करू शकता. पाकातल्या लाडूला मेन पाकच असतो, पाक आपण कसा बनवतोय तो. आता पाकाला उकळी येईपर्यंत तर सतत मिक्स करत राहायचं, त्याला असं एकट्याला सोडायचं नाही, म्हणजे साखर काय होते एकसारखी मिक्स होत नाही, त्यामुळं सतत ढवळत असं ना मिक्स करून घ्यायचं. आणि नंतर यामध्ये ना आता साखरेवरती ना मळी निघते बघा, कचरा काळपट असं, तर थोडंसं दूध टाकायचं आणि मोठा गॅस करायचा. अशी उकळी आली ना काळी मळी आहे बघा, बरीचशी घाण आता तुम्हाला मी का काढून दाखवते, त्यामुळे पण आपले लाडू छान पांढरे शुभ्र होतात. तर उकळी आल्यानंतर बघ हे असं दूध टाकलं ना, इतकी सगळी मळी यामध्ये निघली आणि पाक आपला छान स्वच्छ होतो मग. तर हे चहा गाळणीच्या मदतीने काढून घेतलं की पाक पण आपला एक्स्ट्राचा वाया जात नाही आणि जी मळी आहे ती मात्र फक्त गाळणीत येते. तर उकळी आल्यानंतर एक पाच मिनटं मोकळ्या मोठ्या गॅसवरती गॅ पाक उकळून घ्यायचा आणि तिथून पुढं ना चेक करत राहायचं, थोडंसं गॅस स्लो करायचा चेक करताना. आणि त्याची ना एक तार आली पाहिजे, डबल तार येते ना तशी पण आपल्याला करायची नाही, जास्त पण पुढं पाक जाऊ द्यायचा नाही, हलकी सिंगल एक तार आली पाहिजे. तर असं शेवटचा टिपका पडतो ना त्यावेळी तो थोडासा असं लांबल्यासारखा लेट पडतो आणि तार बारीक तार दिसते आपल्याला. आता हे थोडंसं आता संध्याकाळच्या वेळेला मी करायला घातलेलं, माझा स्वयंपाक अर्धा झाला होता, आता ह्याच्यात थोडं दिसतंय बघा हे तार चालते अशी. पाक घ्यायचा प्लेटमध्ये, थोडासा थंड होऊ द्यायचा एक दहा पंधरा सेकंद आणि मग हातावरती बघायचं अशी तार चालते. तर हलकी एक तार येते तोपर्यंतच आपल्याला हा पाक बनवायचा आहे. जास्त पुढं गेला तर मग तरी पण मग पाक लगेचच घट्ट होतो. मग लाडू कसे पाकात मुरले तर हे लाडू छान लागतात. तर एक तारी पाक तयार झालेला आहे आणि आता गॅस बंद केलेला आहे मी. आता गॅस अजून एकदा तुम्हाला दाखवते बघा, थंड झाल्यानंतर पळीचा अशी हलकी एक तार चालते.
आणि डबल तार झाली ना ती लगेचच दिसते, असं के केलं ना आपण, त्यामुळं जास्त डबल पुढची आपल्याला करायची नाही, एकच तार करून घ्यायचे. तर उकळी आल्यानंतर पाच मिनिटानंतर तुम्ही चेक करत राहा आणि मग येते. जास्त पुढं जाऊच द्यायचा नाही पाक आपल्याला, हलकी तार आली की बंद करायचं लगेचच. आणि त्याच कढईत आता हा रवा बऱ्यापैकी थंड झालता, कोमट होता, पूर्ण पण थंड नाही झाला, कारण पाक लगेचच होतो, हा पाक करायला काय वेळ लागत नाही. आणि नंतर यामध्ये वेलची पावडर टाकलेले, तुम्हाला हवं ते तुम्ही काय ड्रायफ्रूट्स वगैरे काय टाकायचं असेल तर यात टाकू शकता, मनुके वगैरे. पण मनुक्यानं कसं लाडू जास्त दिवस राहिले तर खराब व्हायची शक्यता असते पावसाळ्यात, कारण जिथं मनुका आहे ना तिथं पटकन बुरशी धरायला बघतं ते, त्यामुळं फक्त वेलची पावडर मी यामध्ये ॲड केलेली. आणि ड्रायफ्रूटची रव्याच्या लाडू तेवढी काही गरज पडत नाही, वरून आपण शोपीस म्हणून फक्त लावलं तरी पुरेसं होतं. तर बघा असं स डायरेक्ट सगळ्या पाकातच रवा मिक्स केला आहे आणि टाकल्यानंतर हे असंच पाहिजे. आणि जसं थंड होईल एक अर्धा तास तरी जातो ह्याला, अर्धा पाऊण तास लागतो. आता थोडंसं उघडं ठेवलं तर पटकन सुकतं आणि झाकून ठेवलं तर मग थोडा अजून जास्त वेळ घेतं. तुम्हाला गडबड असेल तर तुम्ही अर्धा तास तरी झाकून ठेवा आणि अधूनमधून त्याला ना एक दहा दहा मिनिटाला ना तुम्ही चेक करा, हलवून मिक्स करून घ्यायचं आणि सगळीकडे पसरवून असं ठेवून द्यायचं, कारण तुम्ही जर त्याला बघितलं नाही ना ते एकदम कडक होतं, तर नंतर निघायला वेळ लागतो. आणि पाक कधी कसा झाला आहे ना त्याच्यावर कधी अर्ध्या तासात बांधायला येतात, कधी एक तास लागतो, कधी पस्तीस मिनिटात चाळीस मिनिटात असं येतं बांधायला. त्यामुळं दहा पंधरा मिनिटाला तुम्ही काढून चेक करायचं. आणि शेवटी वाटलं आता सुकायला लागले म्हणल्यानंतर ना मी आता थोडंसं उघडं ठेवलं आणि फॅन लावलेला होता, कारण मला परत चपात्या करायच्या होत्या. तर आता हे सुकलं होतं बऱ्यापैकी, असं पसरून ठेवलं मी, छान सुकलं.
पटकन एक लाडू बांध.
सुकलं म्हणजे पूर्ण पण कोरडं होऊ नाही द्यायचं, आपल्याला शेवटपर्यंत लाडू बांधायला आले पाहिजेत. बघा अशा कन्सिस्टन्सीचं होतं, लाडूच्या गाठी पण अशा नाही झाल्या पाहिजेत, थोडंसं कोरडंच मिश्रण हाताला पण लागलं पाहिजे आणि वरच्या वर असं घेत ना परत लाडू बांधायचे. तर ह्या ट्रिकनं एकदा लाडू अशा पद्धतीनं मी दिलेलं परफेक्ट प्रमाण आहे, त्या प्रमाणात तुम्ही ट्राय करून बघा. तुम्ही पहिल्यांदा जरी पाकातला हा रवा लाडू बघितला ना, बनवला ना, तरीसुद्धा बिघडणार नाही. आणि छान असं मिश्रण मग हातावरती एकसारखं करून घ्यायचं आणि मग लाडू तुम्हाला हवे त्या साईजचे, शक्यतो छोटेच रवा लाडू दिसाय पण आणि खायला पण बरे वाटतात. आणि आता माझ्याकडं पिस्ता नव्हताच, त्यामुळं मी पंपकिन सीड आहेत तेच लावते, दिसायला थोडं छान दिसतं. आता नाही लावलं तरी चालतं, पण मग व्हिडिओमध्ये मोबाईलवर टाकायचं म्हटल्यावर कसं थोडं दिसलं की बरं वाटतं, त्यामुळं लावायला घेतलं आहे मी. जान्हवीचं म्हणणं होतं ते लावूच नको, मला काय ते आवडत नाही.
नुसते बसत होती.
आणि हे लावायचं नसलं तर पटकन लाडूसुद्धा बांधून होतात. तुम्हाला मनुके लावायचे झाले तरी पण ना ते थोडेसे गरम करून घ्या आणि मग अशा पद्धतीने ह्यामध्ये मिक्स करून तुम्ही बांधू शकता किंवा तुपात फ्राय करून टाका आणि मगच असे डायरेक्ट मनुके टाकू नका, कारण मग लाडू जास्त आता एक किलोचं म्हटल्यानंतर थोडे जास्त दिवस राहतात, मग ते खराब होण्याची शक्यता असते आणि त्यात पावसाळा आहे.
हे का
काही नाही टाकलं यामध्ये, फक्त वेलची पावडर असेल ना तरीसुद्धा बास होतं. तर अशा पद्धतीने मी सगळे आणि शेवटपर्यंत तसाच लाडू बांधता आला, पहिला जसा बांधायला आला ना तसाच लाडू शेवटचा सुद्धा बांधायला आला.
हे असं नाही करायचं का? पहिले घेतलेलं लास्टला दाखवायचं, लास्ट घेतलेलं पहिलं.
अजिबात मिश्रण कुठं कोरडं होत नाही, फक्त हातावरती असं घेताना एकसारखं मऊ करून घ्यायचं, म्हणजे एखादी गाठी वगैरे राहिले असले आपण हलवताना मिक्स नाही झालं तरी ना त्या मोडून जातात आणि एकसारखा लाडू दिसतो.
परत.
तर आता मी एकटीनेच बांधले होते त्यामुळे सगळे बऱ्यापैकी एकसारखेच आलेले आहेत, थोडा कुठं तर झाला असेल कमी जास्त. तर मस्त असे पाकातले रवा लाडू तयार आहेत. अशा पद्धतीचे आता हे महिनाभर तरी व्यवस्थित टिकतात, खराब होत नाहीत आणि चवीला तर एकदम अप्रतिम, कारण तूप आपण यामध्ये चारशे ग्रॅम एवढं तूप होतं एक किलो रव्यासाठी. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. परत एकदा श्री स्वामी समर्थ सगळ्यांना.